कोकण रेल्वे मार्गावरील दिवाणखवटी नातुवाडी बोगद्याजवळ माती आणि झाडे ट्रॅकवर आली असल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. कोकण रेल्वे मार्गावर खेड दिवाणखवटी नातुवाडी बोगद्यानजीक माती आणि दगड रेल्वे रुळांवर आल्यामुळे मागील 1.5 तासांपासून येथील वाहतूक थांबवण्यात आली आहे. येथील वाहतूक पूर्ववत करण्यासाठी 2 ते 3 तासांचा कालावधी लागू शकतो, अशी माहिती कोकण रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी सचिन देसाई यांनी दिली आहे. मुसळधार पावसाचा कोकण रेल्वेला फटका. कोकण रेल्वेचे वेळापत्रक विस्कळीत. मुंबईकडे जाणारी मांडवी एक्सप्रेस खेड स्थानकात थांबवली. श्री गंगानगर एक्सप्रेस कामथे स्थानकात, तेजस आणि जनशताब्दी एक्सप्रेस रत्नागिरी, तर सावंतवाडी दिवा गाडी दिवाणखवटी स्थानकात थांबून सिंधुदुर्ग कोकण रेल्वे मार्गावर दिवाणखवटी नजीक नातुवाडी बोगद्याजवळ मोठ्या प्रमाणात ट्रॅकवर दगडमाती आल्याने वाहतूक बंद झाली आहे. परिणामी 1052 रत्नागिरी मडगाव मुंबई जनशताब्दी एक्सप्रेस आणि 22,120 मडगाव CSMT Tejas express Ratnagiri इथं थांबवण्यात आली आहे. 10,106 सावंतवाडी दिवा एक्सप्रेस दिवाणखवटी इथं थांबवण्यात आलेली आहे.